कागल नगर परिषदेनं कचरा डेपोत नाना-नानी ऑक्सिजन पार्कची निर्मिती केली आहे. झिरो कचरा संकल्पना राबवताना कचरा डेपो दुर्गंधीमुक्त केलाय. तसंच डेपोत 1000हून अधिक जंगली झाडं लावून त्यांचं चांगल्या पद्धतीनं संगोपन केलंय. आज या परिसरातील झाडं पाना फुलांनी बहरली आहेत. त्यामुळे नगरपालिकेचा नाना-नानी पार्क नागरिकांचं विरंगुळा केंद्र तर कचरा डेपो विद्यार्थ्यांचं सहलीचं ठिकाण बनलंय.
कागल नगर परिषदेनं स्वच्छ भारत अभियान आणि 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून झिरो कचरा डेपो संकल्पना राबवली आहे. डेपोत कचऱ्याचं प्रमाण शून्यावर आणून तो दुर्गंधीमुक्त करण्यासाठी विविध उपाययोजना केल्यात. डेपोत नाना-नानी ऑक्सिजन पार्क विकसित करून सुंदर बगीचा तयार केलाय. तसंच डेपोच्या आवारात 1000हून अधिक जंगली झाडं लावली आहेत. 2019-2020मध्ये स्वच्छ भारत अभियान आणि 15व्या वित्त आयोगातून ही झाडं लावली आहेत. डेपोतील जमीन खडकाळ असल्यानं 3 वर्षांहून अधिक कालावधीची आणि 6-7 फूट उंचीच्या रोपांची निवड करण्यात आली होती. कचरा डेपोत तयार केल्या जाणाऱ्या गांडूळ खताचा वापर आणि पाण्यासाठी सोय करून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी ही रोपं वाढवली आहेत. गेल्या 5 वर्षात रोपांची चांगली निगा राखल्यानं ही झाडं आता मोठी झाली आहेत. तसंच पाना फुलांनी बहरल्यानं ती नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहेत. या झाडांच्यामुळं कचरा डेपोतील ऑक्सिजनमध्ये चांगलीच वाढ झाली आहे. तसंच डेपोतील दुर्गंधीही रोखण्यास मदत झाली आहे. नागरिकही इथल्या उद्यानाला भेटी देत आहेत. तसंच परिसरातील शालेय विद्यार्थी सहलीच्या निमित्तानं कचरा डेपोला भेटी देऊ लागलेत. डेपोत शहरातील कचऱ्याचं केलं जाणारं संकलन, त्याचं होणारं वर्गीकरण, कचऱ्यापासून गॅसची केली जाणारी निर्मिती, तसंच त्यापासून तयार केलं जाणारं गांडूळ खत जवळून पाहण्याची संधी नगरपालिका प्रशासनानं विद्यार्थ्यांना उपलब्ध केली आहे. एकूणच कागल नगर परिषदेचा कचरा डेपो जिल्ह्यात आदर्श बनलाय.